ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
माजी महापौर मनोहर सपाटे यांनी त्यांच्या शिवपार्वती लॉजमध्ये विनयभंग केल्याची फिर्याद पीडित महिलेने फौजदारचावडी पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी त्यांना ठाण्यात बोलावून चौकशी करून नोटीस देऊन सोडले आहे. त्यात काही अटी व शर्ती घालण्यात आल्या आहेत. सोमवार दिनांक तीस जून रोजी या गुन्ह्याच्या तपासाची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी घेतली आहे. शेतीचा वाद न्यायालयात सुरू असल्याने उत्तर सोलापुरातील एका गावातील महिला सध्या पुण्यात स्थायिक सोलापूरमध्ये आली होती. काही दिवसांसाठी ती महिला नवी पेठ परिसरातील मनोहर सपाटे यांच्या लॉजवर मुक्कामी होती. त्यावेळी सपाटे यांनी त्या महिलेच्या खोलीत जबरदस्तीने शिरून विनयभंग केला. त्यानंतर हा प्रकार कोणाला सांगितला तर कोणी विश्वास ठेवणार नाही म्हणून पीडित महिलेने पुन्हा लॉजवर जाऊन सपाटे यांचे स्टिंग ऑपरेशन केले. स्वतःच्या मोबाईलमध्ये सपाटे यांचा प्रकार रेकॉर्ड केला. तो व्हिडिओ पोलिसांना दाखविला आणि फौजदारचावडी पोलिसांनी सपाटेंविरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलिसांनी सपाटेंना बोलावून चौकशीअंती नोटीस बजावून सोडवून दिले. गुन्ह्याचा तपास पूर्ण झाला असून काही दिवसात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले जाणार आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी या प्रकरणाची दखल घेत पोलीस आयुक्तांना अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार आयुक्तांनी गुन्ह्याच्या तपासाची माहिती पाठवून दिली आहे. मनोहर सपाटे यांचे सध्याचे वय बहात्तर वर्षे आहे. त्यांच्यावर दाखल गुन्ह्यात पाच वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अटक करता येत नाही, असे पोलीस सूत्रांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर पुराव्यात कोणतीही छेडछाड करणार नाही, साक्षीदारास धमकावणार नाही, तपासात पोलिसांना सहकार्य करेन आणि चौकशीला किंवा न्यायालयात जेव्हा जेव्हा बोलावू तेव्हा हजर राहीन अशा अटींवर नोटीस देऊन पोलिसांनी त्यांना सोडले आहे.